नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्या नामवंत कंपनी महालक्ष्मी कृषी केंद्र कल्याण यांच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक व शुभमय शुभेच्छा. महालक्ष्मी कृषी कल्याण केंद्र नामवंत कंपन्यांचे औषधे, बी बियाणे, रासायनिक खते, यशस्वी शेतीविषयक सल्ला व मार्गदर्शन. प्रोप्रायटर विलास देशमुख, पत्रकार, लोकमत, मुक्काम पोस्ट नेलकरंजी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस बारा एकावन्न सहासष्ट. चौदा ऑगस्ट रोजी आटपाडी सांगली येथे दक्ष नागरिक पोलीस मित्र यांच्या भव्य स्नेह मेळावा संपन्न झाला व आयोजक गलाई न्यूज यांचे संपादक माननीय तुकाराम गिड्डे साहेब यांनी हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख तसेच माननीय सागर ढवळे, तहसीलदार आटपाडी तालुका, वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय विनय बहिर साहेब, माननीय राजेश भोसले, केंद्रीय महासंचालक दक्ष नागरिक पोलीस मित्र व माननीय विशाल शिंदे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व कमला व कमलताई बोले, केंद्रीय उपमहासंचालिका, माननीय भक्ती पवार, महाराष्ट्र राज्य सचिव, माननीय मेरुताई महिला संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य, माननीय बोधिसत्व माने, सांगली जिल्हा अध्यक्ष, माननीय शरद गाडगे, पश्चिम महाराष्ट्र मुख्य निरीक्षक, माननीय अर्जुन सकट, महाराष्ट्र राज्य वित्त अधिकारी, माननीय रामभाऊ गायकवाड, सांगली जिल्हा मुख्य निरीक्षक व सर्व दक्ष नागरिक पोलीस मित्र हे उपस्थित होते व गलाई बांधव सर्व मित्रपरिवार यांनी खूप सुंदर प्रकारे आयोजन केले व सर्वांचं सन्मान केला. त्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
स्टेजवरती सर्वच पदाधिकारी, खऱ्या अर्थानं ज्या
सराव
तडळे तडोळ गावच्या सुपुत्राने तुम्हा आम्हाला इथे एकत्र केलं, ते आजच्या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक तुकारामजी गिड्डे साहेब.
निमित्त शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला बोलून माझा जो उचित सन्मान केला आणि बोलण्याची संधी दिली, त्यामुळे मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद.
स्टेजवरती सर्वच पदाधिकारी, खऱ्या अर्थानं ज्या
सराव
तडळे तडोळ गावच्या सुपुत्राने तुम्हा आम्हाला इथे एकत्र केलं, ते आजच्या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक तुकारामजी.
साहेब.
आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.